आज आपण बनवणार आहे अर्धा किलो मटण आणि अर्धा किलो चिकन. मटणाचा रस्सा आणि सुक्कं चिकन बनवणार आहे. इकडं मटणला मी हळद मीठ लावून घेतले, चिकनला पण हळद मीठ लावून घेत. थोडा वेळ आपण ह्याला पाच दहा मिनटं मॅरिनेट करायला ठेवूया. तोपर्यंत पाच कांदे, चार टमॅटो, तीन गड्डी लसूण, एक खोबऱ्याच अखंड वाटी घेतलेली थोडासा तुकडा काढलाय आणि कोथिंबीर मी अशी बारीक चिरून घेणार आहे. पातेलं ठेवले गरम करायला. आता तेल पण गरम झालंय, तोपर्यंत आता आता मटण टाकून घेऊया. मगाशी मॅरिनेट करायला ठेवलेलं मॅरिनेट केलेलं मटण टाकलं की असं सगळं मिक्स करून घ्यायचं. एक पाच मिनटं झाकून ठेवायचं ताटात वरती पाणी ओतून. त्याला एक असं मटणाला मीठ टाकल्यामुळे एक वाफेचं पाणी सुटतंय. बघू शकता आपल्या कसं मटणाला स्वतःचं अंगचं पाणी सुटलंय ते. त्यात आता आपण गरम झालेलं पाणी ओतून घेऊया. बघा शिजतंय की नाही का असं रट रट रट. आता मी पाणी ओतणार आहे त्याच्यात आणि ह्याला आता पलीकडे ठेवणार आहे, कारण अजून आपलं वाटण करायचं राहिलंय. सगळं बघा मिक्स केल्यानंतर असं पाणी सुटलंय. आता ह्याच्यात मी पाणी ओतून ह्याला आता पलीकडच्या गॅसवर ठेवून देणार आहे. मग आता आपण वाटणाची तयारी करून घेऊया. वाटणमध्ये जिरं, जिरा जिऱ्याला असं लय भाजायचं नाही, लय भाजलं की त्याला वेगळाच वास येतो. असं नुसतं गरम करायचं म्हणजे जिऱ्याला एक सुगंध येतो जिऱ्याचा. जिरं, तीळ असं मी आता सगळं वाटण बारीक करून, वाटण भाजून बारीक करून घेणार आहे. तीळ पण आपले भाजलेत, थोडंसं नॉर्मल गरम करायचं. परत आता किटली कढईमध्ये तेल ओतून थोडंसं ओतायचं तेल, त्यात टाकायचं आता कांदा, कांदा, टोमॅटो, आलं पण घेतलं एक इंच, लसूण घेतलाय. हे सगळं आता आपण मिक्स चांगलं एक सारखं भाजून घेऊया. थोडंसं मीठ टाकलं की नाही कांदा आणि टोमॅटो लवकर असं कलर लवकर भाजून येतोय त्याचा. टोमॅटो जास्त अशी पिकलेली लालसरच घ्यायची, कारण कच्चं घेतलं की कसं भाज बरोबर भाजलं जात नाही ना त्याच्याबरोबर, म्हणून असं आपण पिकलेलेच टोमॅटो घ्यायचे. थोडंसं मीठ टाकलं वरनं, पण अगोदर आपण मीठ टाकले आमटी आमटीमध्ये ज्यावेळेला आपण फोडणी टाकलं त्यावेळेला त्यावेळेला आता आपण थोडंसंच टाकायचं अंदाज घेऊन. हे बघा आता आपलं सगळं असं वाटून झालेलं आहे. आता लगेच वाटणाची तयारी करून घेऊया. वाटण तयार करून झाले, एकदम असं बारीक वाटून घ्यायचं सगळं वाटलेलं. कोथिंबीर घातली नाही मी, शेवटी घालणार आहे. इकडे बघू शकता आपलं मटण पण जेवढं आपल्याला पाहिजे तेवढा स्टॉक आपण आपल्या गरजेनुसार वाढवू शकतो याच्यात.
आता मी सुक्कं चिकन करायला घेणार आहे. सुक्कं चिकन पातेलं ठेवलं आहे गरम व्हायला. पातेलं गरम झालं की आता त्यात आपल्याला जरा सुक्कं चिकन कसं वाफेवरच असल्यामुळं जरा जास्तच तेल वतायचं. बघा आता आपलं तेल पण टाकले, तापले, तेल तापलेलं दिसते आता. चला आता आपण ह्याच्यात आता आपलं चिकन घालून घेऊया. मी कांदा वगैरे घालत नाही त्याच्यात, कारण आपण वाटणमध्ये सगळं घातलेलं आहे, त्यामुळं आता चिकन टाकून घेऊया. मॅरिनेट केलेलं चिकन. मॅरिनेटमध्ये मी फक्त हळद आणि मीठच वापरते, बाकीचं काही कोणता मसाला नाही वापरत, आलं लसूण वगैरे काय असं टाकत नाही, फक्त एवढंच टाकते. पण चिकन एक नंबर लागतं. आता आपण मिक्स करून घेऊया, झालेलं आहे टाकून सगळं. बघू शकता आपलं आता एकसारखं हलवल्यानंतर कसं होतं ते. बघा कसं एकसारखं मिक्स करून घेतलं की चिकनला पण सगळं हळद मीठ सगळीकडं असं मिक्स होते आणि चिकनला पण लगेच तेल सुटते. सुटले की नाही तेल? एकसारखं वाफवून घेतलं की मिक्स करून घेतलं की आता आपण ह्याच्यावर थोडा वेळ ताट ठेवून पाणी ओतून ठेवणार आहे, कारण आपण नुसतं तेलात करणार आहे वाफेवरचं चिकन. ताट ठेवून आता ह्याच्यावर थोडा वेळ पाणी ठेवायचं आणि एक पंधरा ते वीस मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊया. हे बघा आता ह्याच्यात मी पाणी ओतले, आता पूर्णपणे आपलं चिकन शिजलेलं आहे. आता त्यात तयार केलेलं वाटण वाटण घालून असं मिक्स करून घेणार आहे. त्याच्यात आता मी थोडंसं घरचं लाल तिखट घालणार आहे, दीड चमचा, कारण हे आपल्याला जास्त तिखट नाही करायचं. दीड चमचा तिखट असं आमचं घरगुती घरगुती तिखट असल्यामुळं चव येते एक त्याला वेगळीच. बघू शकता आपलं तेल वापवलेलं चिकन एकदम असं मस्तपैकी आता तयार होणार आहे. बघा कसं दिसतंय चिकन हे. एक पाच ते दहा मिनटं आपण ह्याला सगळं असा मसाला मिक्स करून घेणार आहे आता, एकसारखं हलवून, लागलं नाही पाहिजे सगळीकडून असं हलवणार आहे मंद आचेवरती. झालंय आता आपलं सगळं ह्याला मॅरिनेट, सगळा मसाला व्यवस्थितपणे लागलाय. आता आपण खाली मसाला घातल्यामुळं लागू नये म्हणून आता आपण परत ताट ठेवून ह्याच्यात आता पाणी ओतून घेणार आहे.
पाणी ओतलं की कसं खाली चिटकत नाही ना. एकतर आपण सगळे मसाले घातलेत, वाटण घातले, चटणी घातल्या, चवीनुसार पर मगाशी मीठ घातल्यामुळं चिकनला लावल्यामुळं आता काही मीठ घालायची गरज नाही. नाही घातलं तरी पण चालते, कारण आपण वाटणमध्ये पण मीठ टाकलं होतं वाटण भाजण्यासाठी, त्यामुळं नाही घालायचं आता. तरी पण जर तुम्हाला असं वाटलं तरी पण तुम्ही अंदाज घेऊन बघून चेक करून घालू शकता. आता बघा चिकन आपलं मस्तपैकी असे तयार झालेलं आहे. आता मी वरनं कोथिंबीर टाकणार आहे मूठभर. हे बघा आपलं असं सुक्का असं चमचमीत चिकन असं तयार आहे आपलं. बघू शकता कसलं चिकन दिसायला लागलंय जबरदस्त. ह्याला चिकनला एक वेगळीच टेस्ट लागते आप असं चिकन तेलातलं केल्यामुळं. तेल नाहीच राहत याच्यात, मसाला गिरवीदार चिकन होते असं. बघू शकता तुम्ही आता आपलं चिकन कसं दिसतंय. अजून एक ह्याला पाच मिनटं वाफ ठेवून झाकून ठेवायचं आणि आपलं बघू शकता चिकन तयार.
गॅस कमी कर.
आता मटण आपलं शिजलंय. आता आपण मटण मटणाच्या रस्स्याची तयारी करूया. पातेलं तापले, आता त्याच पातेल्यामध्ये तेल घालूया. तेल ता तापलं की आता आपण त्याच्यात मसाला घालणार आहे.
आमचं काम अंदाजे असते म्हणायचं.
वाटण काय आपण मगाशी तयार करून ठेवलेलंच, आता ते सगळं वाटण घालून घेऊया. वाटण घालून घेतलं की तेल सुटोसपर्यंत एकसारखं वाटण हलवायचं, कारण पातेलं गरम असणार आहेत त्यामुळं वाटण लागू शकतं खाली, त्यामुळं एकसारखं हलवत राहायचं. आता मटण मटणचा रस्सा करणार आहे आपण आता. एकसारखं सगळीकडं आता हे मिक्स करून एक पाच मिनटं मिक्स करत राहायचं. ते शिजलं की त्यातलं तेल बाजूला वेगळं होतं, मग आपलं आपल्याला कळते की आपला मसाला भाजला गेला. बघा एकसारखं मी आता हलवून घेते याला चिकनला, वाटणला, सॉरी, एकसारखं आता वाटण भाजून घेणार आहे. बघा तेल लागलं ना हळूहळू सुटायला. हे बघा कडनी कसं तेल सुटले मसाल्याला. हळूहळू हळू आता एकसारखं मीडियम गॅसवरच भाजायचं. मोठा गॅस केला की असं खालनं लागायला सुरुवात होत्या लगेचच.
बघा तेल सुटले आपल्या आता वाटणाला बऱ्यापैकी सगळीकडून. आता आपण ह्याच्यात घरगुती काळं तिखट टाकणार आहे मी एक पळी, कारण मी पाच ते सहा माणसांसाठी करते म्हणून एक पळी टाकणार आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार कमी जास्त तिखट करू शकता. पण मी ह्याच्यात कोणताच असा मसाला वापरत नाही, फक्त मी आमचं साधं घरगुती लाल तिखटच वापरते. हे बघा आता मी टाकलेलं आहे मसाला आपला घरगुती. एकसारखा आता आपण ह्याला तेल सुटूसपर्यंत भाजून घेऊया. सगळीकडं असं मिक्स करत राहायचं सारखं, त्यामुळं इकडून तिकडून पातेल्याला लागत नाही. बघू शकता आता हळूहळू आपलं तेल मसाल्याला सुटायला लागले. आणि जर आपल्याला असं काय वाटलं की आता आपलं करपायला लागलं गॅस मोठा असल्यामुळं, तर आपण मग थोडंसं जे सूप काढले, मटण शिजून जो रस्सा काढलाय त्यातला आपण थोडंसं पाणी त्यात ॲड करू शकतो. बाकीचं मग ते मसाला भाजून जातं तोपर्यंत. मसाला भाजलेला आहे. आता आपण त्यात मटणाचा रस्सा जे आपलं मटण शिजलं होतं ते आपण आता मसाल्यामध्ये ओतून घेणार आहे. बघू शकता आता कसं कट येतो आपल्या ह्याला. हे बघा कट आलाय.
लगेच नसते टाकायचं. टाक आता.
आता आणि वरण मूठभर अशी कोथिंबीर टाकणार आहे, मस्त बारीक चिरून घेतलेली. आता हळूहळू उकळी फुटायला लागली. आता बघा कसा कट आलाय, मस्तपैकी असा आपला मटणाच्या रश्श्याला कट आलेला आहे. आपलं सुक्कं चिकन पण तयार आहे. बघू शकता आपलं मटण. या जेवायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण करून बघा ह्या पद्धतीनं सुक्कं चिकन कसं वाटतंय तुम्हाला, मटणाचा रस्सा आणि सुक्कं चिकन. चिकनला एकच नंबर चव येते हे असं करून घेतल्यामुळं सुक्कं, कारण आपण कोणतंच पाणी वापरत नाही ना ह्याच्यात.